Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तासगाव पोलीस आता चांगलेच अलर्ट मोडवर आले आहेत. तासगाव परिसरात अनेक ठिकाणी सापळे लावून पोलिसांनी यंत्रणा सतर्क केली आहे. त्यानुसार दुचाकी वाहनांवरून स्टंट करणाऱ्या तरुणांना तासगाव पोलिसांनी दणका दिलाय. कॉलेज कॉर्नर परिसरात वेडीवाकडी दुचाकी चालवणाऱ्या तिघांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तासगाव पोलीस आता चांगलेच ॲक्टिव्ह मोडवर आले असून दुचाकीवरून स्टंट करणाऱ्या तरुणांना तासगाव पोलिसांनी मोठा दणका दिला आहे. कॉलेज कॉर्नर परिसरात वेडीवाकडी दुचाकी चालवणाऱ्या तिघांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तासगाव वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे सर्व पोलीस अंमलदार शहरात वाहतूक सुरळीत करण्याचे काम करत होते. यावेळी सांगली रस्त्यावरील कॉलेज कॉर्नर परिसरात वेडीवाकडी दुचाकी चालवून लोकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या तिघांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यानुसार भरत शहाजी पाटील, वैभव शिवाजी दुबळे, राजारामांना शिरतोडे या तिघांवरही मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तासगाव वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार गणेश कोणे, अविनाश वाघमारे व तासगाव पोलीस ठाण्यात नेमणूक असलेले सचिन रमेश कांबळे यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दिली आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.